पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चंद्रपूर इथं जाहीर सभा. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या महायुतीच्या राज्यातल्या प्रचाराचा करणार शुभारंभ. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सुविधा संकेतस्थळावर 20 दिवसात प्रचारासंबंधी विविध परवानग्या काढण्यासाठी सुमारे 73,000हून अधिक अर्ज दाखल. येत्या लोकसभा निवडणुकांसाठी राज्यातल्या 254 मतदान केंद्रांचं नियंत्रण दिव्यांग कर्मचारी करणार. केंद्रीय निवडणूक आयोगाद्वारे महाराष्ट्रात धर्मेंद्र एस गंगवार यांची सामान्य विशेष निरीक्षक आणि NK Mishra यांची पोलीस विशेष निरीक्षक म्हणून नियुक्ती. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही दुजोरा. सांगली मतदारसंघातून चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, आघाडीचे नेते खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. आज वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण अमेरिका, इंग्लंड, मेक्सिकोमधून दिसणार. IPL cricket स्पर्धेत वानखेडे मैदानावर झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा दिल्ली कॅपिटल्सवर 29 धावांनी विजय. दुसऱ्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सचा गुजरात टायटन्सवर विजय. आणि येत्या 5-6 दिवसात महाराष्ट्रासह काही राज्यात वादळी वारे आणि विजांसह पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांच्या नेत्यांकडून जोरदार प्रचार केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगडमध्ये नक्षलग्रस्त बस्तरमध्ये सभा घेणार आहेत. बस्तरमधून अनुसूचित जमातीसाठी आरक्षित जागेवर भाजपाचे महेश कश्यप निवडणूक लढवत आहेत. आज संध्याकाळी पंतप्रधान चंद्रपूर इथं भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी प्रचारसभा घेणार आहेत. चंद्रपूर ही एकमेव जागा आहे जिथं काँग्रेसनं 2019मध्ये निवडणूक जिंकली होती. यावेळी प्रतिभा धानोरकर काँग्रेसच्या उमेदवार आहेत. येत्या 19 एप्रिलला लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात चंद्रपूरमध्ये मतदान होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज तामिळनाडूमध्ये प्रचारसभा घेतील, तसंच ते रोड शो देखील करणार आहेत. तर भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्या उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये सभा होणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ गाझियाबाद इथं आज प्रचारसभा घेतील.
मध्य प्रदेशात शहडोल आणि मंडला इथं काँग्रेस नेते राहुल गांधी आज प्रचारसभा घेणार आहेत, तर राजस्थानमध्ये सचिन पायलट प्रचारसभा घेणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सुविधा या संकेतस्थळावर गेल्या 20 दिवसात राजकीय पक्ष आणि उमेदवारांकडून विविध राजकीय परवानग्या मागणारे सुमारे 73,378 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 44,626 विनंत्यांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. तर सुमारे 11,200 अर्जांची विनंती नाकारण्यात आली आहे. 10,819 अर्ज हे अवैध किंवा नक्कल असल्याचे आढळल्यावर रद्द करण्यात आले आहेत. 7 एप्रिलपर्यंत उपलब्ध तपशिलानुसार उर्वरित अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू आहे. सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा केवळ 20 दिवसांच्या कालावधीत इतक्या मोठ्या संख्येनं अर्ज आल्याचं आयोगानं म्हटलं आहे. तामिळनाडूमधून सर्वाधिक म्हणजे 23,000हून अधिक विनंत्या प्राप्त झाल्या, तर त्या खालोखाल पश्चिम बंगालमधून 11,976 अर्ज प्राप्त झाले. महाराष्ट्रातून 2,131 अर्ज प्राप्त झाले आहेत. निवडणूक प्रचाराच्या काळात पक्ष आणि उमेदवारांना प्रचाराचं रॅली आयोजन, तात्पुरत्या पक्ष कार्यालयांची उभारणी, दारोदार प्रचार, व्हिडिओ व्हॅन्स, हेलिकॉप्टर, वाहन परवाना प्राप्त करणं, पत्रकांचं वाटप यासाठी परवानगी देण्याचं काम हे पोर्टल करतं. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर परवानगी दिली जात असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. सुविधा संकेतस्थळाच्या माध्यमातून राजकीय पक्ष आणि उमेदवार कोणत्याही वेळी कोणत्याही भागातून परवानगीसाठी विनंती अर्ज पाठवू शकतात. येत्या लोकसभा निवडणुकांसाठी प्रत्येक मतदारसंघात दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्र असणार आहेत. राज्यभरात एकूण 254 मतदान केंद्रांचं नियंत्रण दिव्यांग कर्मचारी करणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदारसंघात दिव्यांगांसाठी मतदान केंद्र असावीत यावर भर दिला असून या दिशेनं तयारी सुरू करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजे एकूण 30 मतदान केंद्रांचं नियंत्रण दिव्यांग कर्मचारी करणार आहेत. जळगावमध्ये 22, पुण्यात 21, ठाण्यामध्ये 18 आणि नाशिकमध्ये 15 दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्र असणार आहेत. तर गडचिरोली, सिंधुदुर्ग आणि वाशिम या जिल्ह्यात दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्र नसतील. यावर्षी मतदार यादीमध्ये एकूण 6,04,145 दिव्यांग मतदार आहेत. त्यापैकी ज्या मतदारांच्या दिव्यांगत्वाचे प्रमाण हे 40% जास्त असेल अशा इच्छुक मतदारांना टपाल मतपत्रिकेद्वारे घरून मतदानाची सुविधा उपलब्ध होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्रात सामान्य विशेष निरीक्षक म्हणून धर्मेंद्र एस गंगवार यांची आणि पोलीस विशेष निरीक्षक म्हणून NK Mishra यांची नियुक्ती केली आहे. गंगवार हे निवृत्त IAS अधिकारी असून मिश्रा माजी IPS अधिकारी आहेत. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि बिहार या राज्यांमधील लोकसंख्या 7 कोटींहून अधिक असल्यानं इथं विशेष निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे.
आम आदमी पार्टीच्या नेत्या आतिशी मर्लेना यांना आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी निवडणूक आयोगानं बजावलेल्या नोटिशीला आज उत्तर द्यायचं आहे. भाजपामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यावर दबाव टाकण्यात आल्याचा आरोप आतिशी यांनी केला होता. त्यावर भाजपानं हा आरोप फेटाळून लावला असून या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्ष ममता बॅनर्जी यांनी काल पश्चिम बंगालच्या पुरुलिया इथं सभा घेत भाजपावर निशाणा साधला. केंद्र सरकारनं लागू केलेल्या CAAच्या अंमलबजावणीमुळे लोकांना त्यांच्या राज्यातून बाहेर काढलं जाईल असा दावा बॅनर्जी यांनी केला. मात्र तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं त्या म्हणाल्या. पश्चिम बंगाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अधीर रंजन चौधरी यांनी काल बेहरामपूर या आपल्या मतदारसंघात प्रचार केला. दरम्यान काँग्रेसनं काल पश्चिम बंगालमधल्या 3 उमेदवारांची यादीही प्रसिद्ध केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचा संकल्प घेतला असून कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारची कामं आणि योजना घरोघरी जाऊन लोकांपर्यंत पोहोचवाव्यात असं आवाहन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. ते काल मुंबईत महायुती मेळाव्यात बोलत होते. देशाच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याकरता महायुतीचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणणं आवश्यक आहे. महायुतीला अधिकाधिक मतं मिळवण्यासाठी झटून काम करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं मार्गदर्शन गोयल यांनी यावेळी केलं. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी आम आदमी पक्षाचे अध्यक्ष आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ पक्षाच्या वतीनं काल दिल्लीच्या जंतर मंतरवर एकदिवसीय सामूहिक उपोषण करण्यात आलं. पक्षाच्या प्रमुख नेत्यांसह अनेक कार्यकर्त्यांनी या उपोषणात सहभाग घेतला असून देशभरात अनेक ठिकाणी आम आदमी पक्षाचे नेते सामूहिक उपोषण करत आहेत. आप कार्यकर्त्यांना संबोधित करताना राज्यसभा खासदार संजय सिंग यांनी ED, CBIसह भाजपावर जोरदार टीका केली.
अरविंद केजरीवाल जी ईमानदार थे, ईमानदार हैं, ईमानदार रहेंगे. अरविंद केजरीवाल जी मुख्यमंत्री थे, मुख्यमंत्री हैं, मुख्यमंत्री रहेंगे.
दरम्यान दिल्ली भाजपाचे प्रदेशाध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कार्यकर्त्यांनी आम आदमी पक्षाच्या विरोधात शराब से शीश महल ही मोहीम राबवत अरविंद केजरीवाल यांच्यावर निशाणा साधला. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशातला सर्वात कळीचा मुद्दा म्हणजे भाजपानं आणलेली बेरोजगारी असल्याचं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. समाजमाध्यमावरील एका पोस्टमध्ये त्यांनी हा आरोप केला आहे. 2014पासून युवा बेरोजगारी दर तिप्पट झाला असल्याची टीका खरगे यांनी केली आहे. 12 IITमधल्या सुमारे 30% विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळालेली नाही असं त्यांनी सांगितलं. नोकऱ्यांसाठी युवा पिढीला मोठा संघर्ष करावा लागत असल्याचं खरगे यांनी म्हटलं आहे.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
605.
बदला बदला सवय बदला. बदला बदला सवय बदला. आता नजीकच्या बँकेत जाऊन जुन्या फाटक्या नोट्स बदला. जर बँकेने नकार दिला तर आरबीआयच्या ओम्बुड्समॅनकडे तक्रार करा. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र पाहायला मिळत असून प्रचारसभांना जोर आला आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाप्रणित महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची लोकसंवाद यात्रा नागपुरात सुरू आहे. त्यांच्या यात्रेला मोठ्या प्रमाणात जनसमर्थन मिळत असून जागोजागी या यात्रेचं पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात येत आहे. नागपुरातील दक्षिण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील सहकारनगर इथून सुरू झालेल्या या यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल सहभागी झाले होते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारानिमित्त इंडी आघाडीची जाहीर सभा झाली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील आणि आघाडीतले प्रमुख नेते यांनी यावेळी प्रचारसभेला संबोधित केलं. महायुतीतल्या उर्वरित जागांच्या वाटपाबाबतचा निर्णय 2-3 दिवसात पूर्ण होईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल नागपूर विमानतळावर वार्ताहरांशी बोलत होते. विदर्भात महायुतीला चांगला प्रतिसाद मिळत असून इथल्या सर्व जागा महायुती जिंकेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. शिवसेनेची चिंता करण्यापेक्षा विरोधकांनी आपल्या पक्षांची काय अवस्था आहे हे पाहावं अशी टीकाही त्यांनी यावेळी केली.
विदर्भात महायुतीचं अतिशय चांगलं वातावरण आहे. मी रामटेकचा उमेदवारी अर्ज भरायला देखील गेलो होतो. गडकरी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला देखील आम्ही गेलो होतो. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या विदर्भामध्ये महायुतीला मिळतोय आणि विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा महायुती जिंकेल अशा प्रकारचं वातावरण आणि अशा प्रकारची या भागातल्या जनतेने मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे.
भंडारा गोंदिया मतदारसंघाचे भाजपा उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काल मोहाडी इथं जनसभेला संबोधित केलं. नैसर्गिक संपत्तीनं परिपूर्ण असलेल्या भंडारा जिल्ह्याचा हवा तसा विकास झालेला नाही, त्यामुळे या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचे उमेदवार मेंढे यांना संधी देण्याचं आवाहन गडकरी यांनी यावेळी केलं. येत्या 5 वर्षात रस्त्यांच्या निर्मितीसह जिल्ह्यातल्या तलावांचं खोलीकरण तसंच पायाभूत सोयीसुविधा बळकट करण्याचं काम हाती घेतलं जाईल, अशी ग्वाही गडकरी यांनी दिली.
पुढल्या काळामध्ये अजून जास्त काम करून शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, पीडित, शोषित या सगळ्यांचं कल्याण होईल आणि तरुण मुलाच्या हाताला स्वाभिमानाने रोजगार मिळेल, हेच आमचं स्वप्न आहे. आणि ते पूर्ण करण्याकरता आपण सुनील मेंढे यांना प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो.
गडकरी यांनी आपल्या नागपूर लोकसभा मतदारसंघातही प्रचाराचा वेग वाढवल्याचं दिसत आहे. नागपूर इथं आज त्यांनी लोकसंवाद यात्रेत नागरिकांशी संवाद साधला. सहकारनगर इथून सुरू झालेल्या या यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील सहभागी झाले आहेत. कल्याण डोंबिवली मतदारसंघात गेल्या 10 वर्षात विक्रमी कामं झाली असल्याचं महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं आहे. डोंबिवली इथं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित पदाधिकारी मेळाव्यात ते बोलत होते. महायुतीतल्या तिन्ही घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मतदारसंघात झालेली कामं लोकांपर्यंत पोहोचवून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी काम करावं असं आवाहन श्रीकांत शिंदे यांनी केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभा असून या मतदारसंघात देशातलं सर्वाधिक असं मताधिक्य मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतील अशी ग्वाही हिंदूराव यांनी यावेळी दिली. महायुतीतील जागा वाटपावरून कोणत्याही प्रकारचा तिढा नाही, काही जागांसाठी किरकोळ कुरबुरी असल्या तरी त्या लवकरच सुटतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी व्यक्त केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचंही त्यांनी सांगितलं. देश केवळ नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातच पुढे जाऊ शकेल असा विश्वास व्यक्त करत देशातल्या जनतेला मोदींचं नेतृत्व हवं आहे असंही ते म्हणाले. मोदींना पुन्हा पंतप्रधानपदी निवडून आणायचं आहे असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या भाजपा प्रवेशावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी खडसे यांना नेहमीच मानाचं स्थान दिलं आहे. पक्ष वाढत असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे, असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. तर एकनाथ खडसे भाजपात जातील असं वाटत नसल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे. सांगलीचा तिढा सामोपचारानं लवकरच सुटेल असा विश्वास नाना पटोले यांनी व्यक्त केला. एकनाथ खडसे यांच्या कन्या वकील रोहिणी खडसे यांनी आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात असून भविष्यातही याच पक्षात राहणार असल्याचं समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, याबाबत 2च दिवसात काँग्रेसकडून घोषणा केली जाईल असं पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. सांगलीत प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. बेळगावमध्ये एकीकरण समिती आणि मराठी माणसात फूट पाडण्याचा प्रयत्न भाजपाकडून होत असतो असा आरोप राऊत यांनी केला. यासह जळगावमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचाच उमेदवार विजयी होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारांची चौथी यादी जाहीर केली आहे. यामध्ये बीड मतदारसंघातून अशोक हिंगे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपचा हर घर मोदीच परिवार या जनसंपर्क अभियानात पुणे लोकसभा मतदारसंघात एकाच दिवशी 2.5 लाख घरांमधल्या नागरिकांशी संपर्क साधण्यात आला. पुणे लोकसभा मतदारसंघातले भाजपा उमेदवार मुरलीधर मोहोळ हेही या अभियानात सहभागी झाले होते. त्यांनी कोथरूडमधल्या लक्ष्मीनगर वसाहतीला भेट दिली. या अभियानांतर्गत 10 लाख घरांपर्यंत पोहोचण्याचा भाजपाचा प्रयत्न असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Got it.
विचार करा, जर प्रत्यक्ष जीवनात अशी परिस्थिती ओढवली तर किती कठीण जातं. पण सुदैवाने बँकिंगमध्ये नाही. तुमचं वय जर 70 वर्षांपेक्षा अधिक असेल किंवा तुम्ही दिव्यांग असाल तर बँक तुम्हाला काही आवश्यक बँकिंग सुविधा घर बसल्या बसल्या देऊ शकते. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
18व्या लोकसभेच्या अत्यंत चुरशीच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्यातल्या घडामोडींसह मतदारसंघांचा आढावा आपण घेणार आहोत जनादेश 2024 या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. तेव्हा पाहायला विसरू नका आजपासून जनादेश 2024.
जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव होतोय साजरा. लोकसभेच्या निवडणुकीसाठी फुंकलं गेलंय रणशिंग. पुढचे 2 महिने देशभर उडणार आहे प्रचाराचा धुरळा. कशी आखली जाते रणनीती, कोणाचा कोणावर वार, तर कसा होईल पलटवार. मतदार राजा कोणाला देणार सत्ता, तर कोणाला दाखवणार बाहेरचा रस्ता. घेऊया या सगळ्याचा धांडोळा. देशाच्या राजकीय पटलावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेची दखल, तर राज्यातल्या कानाकोपऱ्यात मांडल्या जाणाऱ्या सत्तेच्या सारीपाटाच्या खेळाची बित्तंबातमी देण्यासाठी घेऊन येत आहोत जनादेश 2024. येत्या 8 एप्रिलपासून सोमवार ते शुक्रवार रोज रात्री 8:30 ते 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
यावर्षीचं म्हणजेच 2024चं पहिलं सूर्यग्रहण आज लागणार आहे. 54 वर्षांनंतर दुर्मिळ असं सर्वाधिक वेळेचं हे संपूर्ण सूर्यग्रहण असणार आहे असं नासानं सांगितलं. 4 तास 25 मिनिटांपर्यंत हे सूर्यग्रहण असेल. यापूर्वी सर्वाधिक काळाचं सूर्यग्रहण 1970 साली लागलं होतं. उत्तर अमेरिकेत हे सूर्यग्रहण दिसणार असून भारतीय वेळेनुसार रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी ग्रहणाला सुरुवात होईल. सूर्यासमोर चंद्र येण्यामुळे जमिनीवर जी सावली पडणार आहे त्याची लांबी 185 मीटर असेल. ही छाया मेक्सिको, अमेरिका आणि कॅनडात दिसेल. भारतात हे ग्रहण दिसणार नसून सुतक काळही मानला जाणार नाही. नासाच्या संकेतस्थळावरून भारतीय नागरिक हे ग्रहण पाहू शकतील. IPL cricket स्पर्धेत काल झालेल्या दुसऱ्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं गुजरात टायटन्सवर 33 धावांनी विजय मिळवला. प्रथम फलंदाजी करत लखनौ सुपर जायंट्सनं गुजरात टायटन्ससमोर 164 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र यश ठाकूरच्या भेदक गोलंदाजीसमोर गुजरात संघाचा निभाव लागला नाही आणि प्रत्युत्तरादाखल गुजरात 18 षटकं आणि 5 चेंडूत सर्वबाद 130 धावाच करू शकला. लखनौच्या यशात यश ठाकूरनं 5 गडी बाद करत मोलाचं योगदान दिलं. त्याआधी झालेल्या पहिल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं दिल्ली कॅपिटल्सवर 29 धावांनी विजय मिळवत या हंगामातील आपला पहिला विजय नोंदवला. स्पर्धेत आज कोलकाता नाईट रायडर्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात सामना होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या हॉकी मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात काल ऑस्ट्रेलियानं भारताचा 4-2 अशा गोल फरकानं पराभव केला. या सामन्यात सुरुवातीला भारताची पकड दिसून आली, मात्र तिसऱ्या क्वार्टरपासून ऑस्ट्रेलियानं आघाडी घेऊन ती शेवटपर्यंत राखली. 5 सामन्यांच्या या मालिकेतला कालचा पहिला सामनाही ऑस्ट्रेलियानं जिंकला होता. हवामान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात आजपासून पुढील 3 दिवस विजा, गारा आणि जोराचे वारे यांच्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चंद्रपूर इथं जाहीर सभा. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या महायुतीच्या राज्यातल्या प्रचाराचा करणार शुभारंभ. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सुविधा संकेतस्थळावर 20 दिवसात प्रचारासंबंधी विविध परवानग्या काढण्यासाठी सुमारे 73 हजारांहून अधिक अर्ज दाखल. येत्या लोकसभा निवडणुकांसाठी राज्यातल्या 254 मतदार केंद्रांचं नियंत्रण दिव्यांग कर्मचारी करणार. केंद्रीय निवडणूक आयोगाद्वारे महाराष्ट्रात धर्मेंद्र एस गंगवार यांची सामान्य विशेष निरीक्षक आणि NK Mishra यांची पोलीस विशेष निरीक्षक म्हणून नियुक्ती. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही दुजोरा. सांगली मतदारसंघातून चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, आघाडीचे नेते खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. आज वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण अमेरिका, इंग्लंड, मेक्सिकोमधून दिसणार. IPL cricket स्पर्धेत वानखेडे मैदानावर झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा दिल्ली कॅपिटल्सवर 29 धावांनी विजय. दुसऱ्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सचा गुजरात टायटन्सवर विजय. आणि येत्या 5-6 दिवसात महाराष्ट्रासह काही राज्यात वादळी वारे आणि विजांसह पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा इशारा. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात 11 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.